पुष्कळ दिवसांनी व्हिडिओ बनवायला घेतला. का बनवावासा वाटतोय माहीत नाही, कारण दररोजचा वेळ कसा काढायचा हा बहुतेक सर्व ज्येष्ठ नागरिकांना प्रश्न असतो. मला तसा प्रश्न गेले पाच सहा वर्ष पडत नाही, कारण मोबाईल माझ्या हातात आला, स्मार्टफोन, तेव्हापासून मी जो धावत सुटलो आहे त्या मोबाईलवर की त्यामुळे माझे डोळे देखील खराब व्हायची वेळ आली. हा अतिरेक बरोबर नाही असं आज अचानक वाटलं आणि मग लक्षात आलं की आपण वेळ जो घालवतो त्यामध्ये नियंत्रण केलं पाहिजे. मोबाईलला हात लावायचा नाही सकाळी. दुपारनंतर चहा वगैरे पिऊन झाल्यावर फार तर व्हिडिओ वगैरे किंवा ऑडिओ स्कॅनिंग जे काय आपल्याला भडवाभडवी करायची आहे ती नंतर करावी असं मला आज वाटलं. वाटलं खरं, पण ते खूप कठीण गेलं. आत्ता दुपारीच मला परत मोबाईल हातात घ्यावासा वाटला, कारण त्यापूर्वी मी जाणीवपूर्वक स्कॅनिंग करायचं काही वृत्त बाजूला ठेवलं होतं, तो मोह, कारण परत मोबाईल वापरायला लागणार, प्रिंटर आणि त्या वायफाय वापरून, तर तो टाळला आणि पुस्तक वाचायला घेतलं. पुस्तक होतं तंबीदुराई यांचं दोन फुल एक हाफ. त्या सदराची लोकसत्तेमध्ये सुरुवात कशी झाली त्या संबंधीची जी काही कहाणी होती ती वाचता वाचता मला खरंच रंगत वाढत गेली. साधी गोष्ट होती. टीकेकारांनी नेहमीप्रमाणे नवीन सदरं का कोणती चालू करावी यासाठी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगचं जे काही निष्पन्न झालं ते म्हणजे या तंबीदुराईंना सदर लिहिण्याची त्यांनी आज्ञा केली. आता त्यांचीच निवड का केली हे नंतर कळतं की कॅन्टीनमध्ये गप्पा मारताना तिथं चांगले नर्मविनोद करतो, हा टिप्पण्या चांगल्या करतो म्हणून. दररोजच्या घटनांमध्ये निर्विष असा विनोद निर्माण करत एखादं सदर कॉलमभर असं लोकसत्तेत सुरू झालं. त्यावेळेला त्यांना तंबीदुराईंना वाटलं कठीण आहे आणि नाव कसं सुचलं तेही गम मोठं गमतीशीर होतं. अरे बराच वेळ उहापोह झाला कुठलं नाव ठेवायचं, आणि अचानक हे जेव्हा बाहेर पडले लिहिणारे उपसंपादक किंवा सहाय्यक संपादक, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपण हॉटेलमध्ये जातो, ऑर्डर करतो, तेव्हा त्या वेटरला तंबी म्हणतो, म्हणून त्यांनी तंबी आणि एक प्रकारची तंबी देणं असाही एक प्रकारचा विनोदाचा भाग असं आपलं मला वाटलं. मग ते आत गेले केबिनमध्ये आणि त्याच्यात त्यांनी म्हणाले, टीकाकारांनी नाव सुचवलं पुढे की तंबीदुराई. मग त्यामुळे तंबीदुराई हे नाव घेऊन दोन फुल एक हाफ हे सदर चालू केलं. आता ज्या वेळेला सदर चालू केलं तेव्हा त्यांनी सांगितलं टीकेकरांनी, यांना खरं कळत नव्हतं आपल्याला जमेल की नाही, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तीन महिने बघ लिहून, जमलं ठीक, नाही तर बंद करू. आणि त्याप्रमाणे त्यांनी पहिला लेख लिहिला आणि तेव्हापासून अक्षरशः ते सदर इतकं लोकप्रिय झालं की अक्षरशः नऊ वर्ष ते चाललं. नंतर त्यामध्ये कुमार केतकरमध्ये आले संपादक म्हणून, टिकेकर जाऊन, तरी लोकसत्तेत ते सदर नऊ वर्ष चाललं. तर ह्या सदराचं पुस्तक जेव्हा काढलं गेलं त्याची ही माहिती मला मोठी मनोरंजक वाटली, कारण मुखपृष्ठ कोण करणार, तर नॅचरली हे नर्मविनोद पुलंच्या जवळपास जाणारा असा हा प्रयत्न म्हणून वसंत सरवटेंना विचारायचं ठरवलं. तर वसंत सरवटे म्हणजे संप ज्या वेळेला विचारपूस झाली तेव्हा त्यांना माहीत नव्हतं कोण लिहिणार आहे ते, म्हणून ते म्हणाले नाही मी हल्ली बंद केलं आहे. पण मग गप्पांच्या ओघात सरवट्यांनी सहज विचारलं की कोण लिहितोय, कोणतं म्हणजे कशाबद्दल पुस्तक काढायचं आहे, तर दोन फुल एक हात हे तंबीदुराईंचं सदर आम्ही पुस्तक रूपाने प्रकाशित करतोय असं प्रकाशक अरुण जाखडेंनी सरवट्यांना सांगितल्यावर ताबडतोब सरवट्यांनी सांगितलं की मी तयार आहे अपवाद ठेव ठरवतो आणि त्यांनी या पुस्तकाला अप्रतिम असं मुखपृष्ठ तयार करून गेलं. हे सगळं मी का बोलतोय? कारण मला जे जाणवलं की मी गेले सहा सात वर्ष कम्युनिकेशन इंडस्ट्री म्हणून माध्यमामध्ये, सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ऑडिओ, लेख, ब्लॉग, आकाशातील पाळणे असे अनंत प्रकार मी करतोय. मला मग आज वाटलं हे सगळं वाचल्यामुळे की अरे यांना तर काही करायचं नव्हतं तंबी दुराईंना, आणि तरी हे सदर किती यशस्वी झालं. म्हणजे एक कॉलमभर फक्त, म्हणजे तुम्ही जे काही देता, निर्माण करता ते फक्त आकार वगैरेचा महत्त्व नाही, छोट्याशा आकारातही तुम्ही लोकप्रिय असं काहीतरी देऊ शकता, ही जाणीव झाली. आणि मला वाटलं आपण देखील आता काहीतरी प्रयत्न केला पाहिजे की असं बनवायचं की जे लोकांना आवडायला लागेल. आणि कदाचित त्याच उर्मीने मी ठरवलं की मोबाईल समोर ठेवूया आणि पहिल्यांदा वाटलं ऑडिओ बनवूया की काय, पण म्हटलं ऑडिओमध्ये काय गंमत नाही, आपण व्हिडिओज बनवूया. म्हणून होममेड व्हिडिओ मी हा बनवला आहे. आणि अशा तऱ्हेने काही ना काहीतरी चांगलं द्यायचं आणि लोकप्रिय तर झालंच पाहिजे, पण सगळ्यांना त्यातून आपल्याला काहीतरी वेगळं मिळालं, चांगलं मिळालं असं काहीतरी आपण द्यायचं. ह्या हृदयीचे त्या हृदयी आपण करायचं आणि ते असं ताकदीने करायचं की ते लोकप्रिय झालं पाहिजे, सगळ्यांना आवडलं पाहिजे आणि लोकांनी बघितलं पाहिजे, अरे हे पुन्हा कधी येणार आहे बाबा, म्हणजे ह्याच दिवशी ह्याच वेळी अशा तऱ्हेचं बोलायची माझ्यावर वेळ येऊ दे असं मी म मनात म्हणतोय. I don't know whether I will be successful. पण आजचा हा मुक्तसंवाद मी सुधाकर नातू तुम्हासमोर यासाठी मांडला की एक साधं पुस्तक देखील तुम्हाला प्रेरणा देऊ शकतं, वेगळी दिशा देऊ शकतं आणि आपण काहीतरी योगदान देतोय हा जो आत्मानंद असतो ना, तो वेगळा असतो. म्हणजे तुमच्या उपजीविकेचं साधन आणि तुमचा छंद म्हणजे श्रेयस आणि प्रेयस जर एकच झाले तर काय मजा येते, त्याचा एक छोटासा अनुभव मी आत्ता हल्ली घेतोय. धन्यवाद. नमस्कार.